नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय कडू कारल्याची गोड भाजी. तुम्ही सुद्धा karlyachi bhaji बनवत असाल, माझी पद्धत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की karlyachi bhaji करून पहा. कडू कारल्याची गोड भाजी बनवण्यासाठी मी कोणता सिक्रेट पदार्थ याच्यामध्ये घातलेला आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात प्रथम इथे मी पाव किलो म्हणजेच मीडियम साईजची 4 कारली घेतली आहेत. ती स्वच्छ धुतली, टोकाकडचा भाग काढून टाकला, देठाकडचा भाग काढून टाकला आणि छान असे पातळ मी चिरून घेतलेली आहेत कारली. मी हे का दाखवते, कारण अशा प्रकारे एकदम पातळ कापून घेतल्यामुळे आपल्याला कारलं भाजताना पटकन ते भाजलं जातं, म्हणून आपल्याला ही अशी पातळ चिरून घ्यायची आहेत. मग तुम्ही ती तुमच्या कोणत्याही प्रकाराने चिरा, एकदम गोल गोल स्लायसेस काढले तरी सुद्धा चालतील. अशा प्रकारे फक्त ते पातळ ठेवा. आता इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालून याला आता मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स करण्यापेक्षा मी याच्यामध्ये हातानेच मिक्स करेन, म्हणजे काय होईल, हाताने अशा प्रकारे कारलं मिठाला चोळून घेतल्यामुळे लवकर पाणी सुटेल कारल्यामधून. आता आपण याला अर्धा तास तरी झाकून ठेवूया. आता कारल्याच्या भाजीला काय साहित्य लागते ते दाखवते. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, त्याचबरोबर ओलं खोबरं आणि फोडणीचं साहित्य आहे. आणि इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं आहे अर्धा चमचा, ते मी आता खलबत्त्यात घातलेलं आहे. त्याचसोबत मी इथे एक हिरवी मिरची घालणार आहे. एकच हिरवी मिरची घेतली कारण तिखट आहे. आणि आता हे कुटून घेते. अशा प्रकारे जाडसरच मी कुटून घेतलेलं आहे. चला आता अर्ध्या तासानंतर हे बघा कारल्याला पाणी सुटलेलं आहे, दाखवते तुम्हाला. बघा हे आता मिठाचं पाणी येतंय, ते आपण काढून टाकूया. पण जास्त आपण याच्यातून चोळून चोळून कारल्यातलं पाणी काढून टाकू नये. जेवढं पाणी निघत होतं तेवढं मी काढून टाकलेलं आहे. पण हे पाणी थोडंसं याच्यामध्ये आपलं साधं पाणी घालून आपण पिऊ सुद्धा शकतो. आणि जर डायबिटीज पेशंट असेल तर हे पाणी देऊ नका, कारण हे पाणी मिठाचं आहे. जर तुम्हाला डायबिटीज पेशंटसाठी काढून ठेवायचं असेल पाणी तर मीठ घालायच्या आधी तुम्ही दाबून काढू शकताय. आता आपण हे कारलं तव्यावरती भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे आणि कोरड्या तव्यावरच मी हे भाजून घेणार आहे. मी इथे तेलाचा इथे वापर केलेला नाही. आता मी गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या गॅसावरच मी चांगलं हे भाजून घेते आहे पटपट.
गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच 5 मिनिटांपर्यंत हे कारलं आता मी भाजून घेतलं आहे. कारल्याचा थोडासा कलर चेंज झाला आहे, पण कारलं कुठेही जळालेलं नाही. अशा प्रकारे आपण 5 मिनिटं भाजून घेतलं आहे कारलं. आता गॅसची फ्लेम कमी करून अजून 2 मिनिटं मी भाजून घेते. तर अजून 2 मिनिटांपर्यंत गॅसची फ्लेम कमी करून मी हे कारलं भाजलेलं आहे आणि आता पूर्णपणे हे कारलं भाजून झालेलं आहे. दुसऱ्या एका प्लेटमध्ये छान असं हे कारलं भाजलेलं मी काढून घेतलं आहे. कारलं कुठेही जळालं नाही, छान असं भाजलेलं आहे. त्याच तव्यावरती मी एक डाव भरून तेल घालून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केली, कारण आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी इथे अर्धा छोटा चमचा राई घातली. त्यानंतर कुटून ठेवलेलं जिरं, लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. मस्त सुगंध येतो आहे, खूप छान. आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया. तवा गरमच होता त्यामुळे पटकन आपलं हे छान असं लालसर झालेलं आहे बघा. आता आपण लगेचच कांदा घातला. कांदासुद्धा छान असा परतून घेऊ लालसर होईपर्यंत. मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते. तुम्ही अजूनसुद्धा कांदा इथे वाढवू शकताय. सध्या कांद्यांचे भाव 80 रुपये किलो झाले आहेत आमच्या वाशीमध्ये. तर मी इथे 2च घेतले आहेत, तुम्ही अजून जास्त घेऊ शकताय. आणि इथे बघा कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते घाला. याच्यामध्ये मी हळद घेतली, धना जिरा पावडर घेतली, गरम मसाला आणि माझा घरगुती मसाला घातलेला आहे. अर्धा अर्धा चमचा प्रत्येकी पावडरी घेतलेले आहेत आणि छान असं हे मिक्स करून घेतलं बघा. आणि आता आपण कारलं भाजलेलं जे होतं ते याच्यामध्ये घातलं आहे. आता आपण परतून घेऊया व्यवस्थित. हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे, पुन्हा सांगते. आणि इथे कुठलाही पाण्याचा अंश येता नाही. हे बघा व्यवस्थित ढवळून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढूया. हे बघा इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मस्त असं कारलं हे वाफेवर शिजलं आहे बघा. खूप सुंदर वास येतो आहे. परतून घेऊया पुन्हा. मी इथे पाणी घातलेलं नाही, वाफेवरच छान असं हे कारलं मिक्स झालेलं आहे. आणि आता आलेला आहे सिक्रेट पदार्थ, जो मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितला होता. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला हा सिक्रेट पदार्थ दिसेल. हा सिक्रेट पदार्थ म्हणजे गूळ आहे. मी इथे 1 चमचा भरून गूळ घातलेला आहे आणि ते मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि आता झाकण ठेवायचं आहे 1-2 मिनिटांसाठी.
साधारण 1 मिनिटभर मी इथे गूळ घालून छान असं कारलं मिक्स करून वाफेवर शिजवून घेतलं. आणि आता इथे ओलं खोबरं घातलेलं आहे 2 मोठे चमचे भरून. आता हे सर्व मिश्रण एकत्र करूया, एकजीव करून छान असं पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि पुन्हा एकदा 1 मिनिटाने आपण karlyachi bhaji सर्व करायला घ्यायची आहे. बघा, खूप छान अशी ही karlyachi bhaji होते, चविष्ट लागते. माझी ही पद्धत तुम्ही नक्की करून पहा आणि पहा, तुम्ही पाहू शकताय किती छान असं कारलं बनलेलं आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे कारलं आहे किंवा ही karlyachi bhaji आहे. खायला सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही तुमच्या पद्धतीने कारलं नक्कीच करत असाल. माझी पद्धत वापरून बघा, करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकताय किंवा चपातीसोबत खाऊ शकताय. त्याचबरोबर ही भाजी तुम्ही भातासोबत सुद्धा तोंडी लावू शकताय, एवढी छान बनते. चला तर मग आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची. पुन्हा भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.